आयुष्यात येणारे अनपेक्षित धक्के आणि संकट ज्यांनी आपल्या प्रयत्नांच्या मुठीत अलगद बंद करत आपल्या कार्यकर्तृत्वाचा आलेख उंचावत ठेवला, असे श्री भाऊसाहेब दादा पाटील पटारे. संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी शब्दबद्ध केलेल्या नेवासे ज्ञाननगरीतील Bhanashiwara या गावात 5 जुलै 1937ला दादा पाटील पटारे आणि पारुबाई या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. वेणूबाई आणि पारुबाई या दोन माऊलींच्या रूपानं भाऊसाहेब पाटील पटारे यांना मायेचा निखळ झरा लाभला. वडील दादा पाटील पटारे हे गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. त्यांच्या व्यक्तिमत्वाची छाप भाऊसाहेब पाटील पटारे यांच्यावर बालपणातच पडली. वडिलांनी केलेल्या कित्येक वादविवादांचे न्यायनिवाडे त्यांनी बालपणातच पाहिले होते. वडिलांची कल्पकता, दूरदृष्टी, माणुसकी आणि प्रामाणिकता आपोआप यांच्यामध्ये रुजत गेली. वडिलांच्या सहवासातून समाजकारणाबरोबरच राजकारणाचंही बाळकडू मिळत होतं. चिकाटी, जिद्द आणि नम्रता त्यांच्या कार्यकर्तृत्वाला प्रेरक ठरत होत्या. गोदावरी आणि प्रवरामाईच्या पाण्यावर वाढलेल्या या निखळ मनाच्या व्यक्तिमत्वाकडे नकळत गावचं पुढारपण येत गेलं. याच काळात त्यांना भाऊ रावसाहेब पाटील पटारे यांची खंबीर साथ मिळाली. भुकेलेल्याची भूक आणि तहानलेल्याची तहान जाणत भाऊसाहेब पाटील पटारे यांनी आपलं समाजकार्य सुरू ठेवलं होतं. महानुभाव पंथ आणि हिंदू धर्मातील संस्कार यांच्या व्यक्तिमत्वाला घडवत होते.
स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील यांच्या सान्निध्यामध्ये राहून सन्माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांनी सामाजिक कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्या निमित्ताने सर्व समाजाशी सुखदुःखाची नाळ त्यांच्या लक्षी येऊन आपल्या पदाच्या माध्यमातून त्यांनी त्या त्यावेळेस सर्व जनतेची सेवा केलेली आहे. कधी कारखान्याचे संचालक म्हणून, कधी तालुक्याचे सभापती म्हणून आणि कधी आणखी सामाजिक कार्यकर्ते म्हणून, कधी देवदेवतेची सेवा म्हणून असे अनेक प्रकारची त्यांनी सेवा केलेली आहे. आणि सर्वांच्या विषयी त्यांच्या अंतःकरणात आदर, प्रेम हे पूर्वीपासूनच, आता वाढत्या वयाबरोबरच त्यांचं सर्व हे कार्य लोकांच्या पर्यंत जावं म्हणून त्यांचे सुपुत्र जनार्दन पाटील, त्यांचे नातू सर्वांनी वळून पाहताना अशी एक पुस्तिका तयार केली.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रवासात चढ उतार, लाभ हानी हे सगळ्यांच्या जीवनात असते. त्याप्रमाणे पटारे पाटलांनी, भाऊसाहेबांनी खूप खूप चांगल्या प्रकारची समाजाची सेवा केलेली आहे. आपल्या वडिलांचं किंवा आपल्या आजोबाचं हे कार्य सर्वांच्या दृष्टीसमोरून अंतःकरणापर्यंत जावं म्हणून ही पुस्तिका तयार केली. तर आम्ही या सर्व पटारे परिवाराचं अभिनंदन करतो. अशाच प्रकारचं आपण हे काम करत राहावं. सामाजिक कार्य आणि सर्वांच्या हिताचं कार्य जे जे असेल ते ते सर्व आपल्या यातून घडत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
चौथीपर्यंतचं शिक्षण असणाऱ्या भाऊसाहेब पाटील पटारे यांनी 1953 ते 1957 या काळात होमगार्ड इन्स्पेक्टर म्हणून Newasa तालुक्यात काम केलं. फार कमी वयात भाऊसाहेब पाटील पटारे यांचं नाव तालुक्याच्या राजकारणात गाजू लागलं. एक संवेदनशील आणि प्रतिभासंपन्न नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. सन 1962ला महाराष्ट्र राज्यात पंचायत राजव्यवस्था अस्तित्वात आली. राज्यातल्या पहिल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका याच वर्षी लागल्या. त्यावेळचे नामांकित पुढारी SS Patil यांच्या विरोधात अर्ज दाखल करत त्यांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. पंचक्रोशीत भाऊसाहेब पाटील पटारे यांच्या नावाची जोरदार चर्चा झाली. या निवडणुकीत बरंच काही शिकायलाही मिळालं. पुढे याच वर्षी Bhanashiwara गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या. त्यात स्वतःला आजमावत 1962 ते 1978 सलग 15 वर्ष त्यांनी सरपंच पदाची धुरा खंबीरपणे सांभाळली. या काळात गावात पायाभूत सुविधा उभ्या करून गावचा विकास घडवून आणणं हे एक आव्हान होतं. या आव्हानांना पेलवत गावामध्ये वीज, पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, टपाल, टेलिफोन, ST बस, शेती, उद्योग या आणि अशा कितीतरी पायाभूत सुविधांची त्यांनी उभारणी केली. Bhanashiwara गाव 50 वर्ष एकसंध ठेवत सर्व जाती धर्मातील लोकांना त्यांनी राजकारणात संधी दिली. स्वर्गीय लोकनेते मारुतरावजी घुले साहेबांची गोरगरीब, दीनदलित यांच्या प्रतीची करुणा आणि तळमळ समाजकारणाबरोबरच राजकारण, साहित्य, कला, क्रीडा या क्षेत्रातील योगदानामुळे भाऊसाहेब पाटील पटारे साहेबांच्या विचारांचे पाईक झाले. समाजकारण व राजकारणाच्या त्यांच्या प्रवासात स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांची त्यांना भक्कम साथ मिळाली.
सामाजिक क्षेत्रात काम करण्याच्या त्यांच्या जिद्द व चिकाटीला स्वर्गीय बाळासाहेब विखे साहेबांनी आणि विखे परिवारानं सातत्यानं पाठबळ दिलं.
भाऊसाहेब काकांचे आणि विखे पाटील परिवाराचे हे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांशी म्हणजे आपण जे म्हणतो उजवा हात, उजवा हात म्हणून दोघांनी एकमेकाबरोबर कार्य केलेलं आहे. वास्तविक आता भाऊसाहेब काका हे खासदार साहेबांना वडील असताना सुद्धा जे काही त्यांनी एकमेकाच्या विचाराने सल्ल्याने जे काम केलेलं आहे, या तरुण पिढीला सुद्धा ते आजपर्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन देणार काम ठरलेलं आहे. ज्यावेळेस मी 2007 ते 12 जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि 17 ते 21 जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना जे काही त्यांचं कामकाज मला बघायला मिळालं, प्रत्येक तालुक्यामध्ये जात असताना जे काही त्यांचे आणि माझ्या कामाच्या संदर्भात जे काही निर्णय होत असते, तर पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं. हे अनुभव मला ह्या काकांमुळे बरेचसे बघायला मिळाले, शिकायला मिळाले. परंतु यांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सर्व विभागाचा त्यांनी चांगला अभ्यास केला. सभापती म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि स्वतःसाठी सर्व जगत असतात, परंतु एक समाजाचं देणं म्हणून त्यांनी जे काही समाजासाठी काम केलेलं आहे, लोणीला सुद्धा त्यांचं जाणं येणं होतं, आल्यानंतर सुद्धा आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर सुद्धा आदरातिथ्य कसं असतं, लहान असो मोठं असो, ज्या त्या पद्धतीने ज्यांच्याशी वागून चांगल्या पद्धतीने सर्व समजून घेऊन हे काम त्यांनी केलेलं आहे. असे हे काका आज 92 वर्षाचे जरी झाले असले तरी आमच्या ह्या लहान मुलांना लाजतील अजून अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. निश्चितच ते 100 गाठतील, 100 करण्याचा योग आम्हाला मिळो असे मी साईचरणी प्रार्थना करते.
माननीय श्री भाऊसाहेब पाटील पटारे उर्फ अण्णा यांचं आत्मचरित्र वळून पाहताना हे प्रकाशित होत आहे. अण्णांची कार्यकीर्द, त्यांचा राजकीय प्रवास आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांना सहवासात राहून यांना बरोबर घेऊन Newasa तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अनेक शेतकऱ्यांशी निगडीत असलेल्या प्रश्नांवर आदरणीय अण्णांनी लढा उभा केला. त्याच धाग्याला धरून त्याची तिसरी पिढी अभिषेक आणि सर्व त्यांचा परिवार आज अण्णांच्या दाखवलेल्या मार्गावर तालुक्याचे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत आहेत. मला विश्वास आहे की या आत्मचरित्राच्या माध्यमातून अण्णांची कार्यकीर्द ही संपूर्ण तालुक्याला आणि नगर जिल्ह्याला कळेल. या आत्मचरित्राच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने या संपूर्ण पठारे परिवाराला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद.
Newasa आणि शेवगाव पंचक्रोशीतील शेतकऱ्यांची होत असलेली पिळवणूक थांबवण्यासाठी लोकनेते स्वर्गीय मारुतरावजी घुले साहेबांनी सहकारी साखर कारखाना उभा करण्याचं ठरवलं. त्यासाठी भाऊसाहेब पाटील पटारे पुढे आले. या कार्यात साहेबांच्या खांद्याला खांदा लावून भाऊसाहेब पाटील पटारे यांनी अमूल्य योगदान दिलं.
घुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना साखर कारखान्याला मोठ्या दोन पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. भाऊसाहेबांच्या कार्यकाळात शेतकरी, कामगार आणि कर्मचारी यांच्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले.
नेते मारुतरावजी घुले पाटील साहेब आणि भाऊसाहेब अण्णा पटारे पाटील यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते आणि माझ्या कॉलेज जीवनापासून मी पाहत होतो की सातत्यानं आदरणीय भाऊसाहेबांना हे लोकनेते मारुतरावजी घुले पाटील साहेब यांच्याबरोबर कारखान्याची उभारणीचे काम असेल, त्याचबरोबर शेवगाव नेवाशाच्या जडणघडणीचे काम असेल, याच्यामध्ये अतिशय मोलाचा असा वाटा साहेबांबरोबर काम करत असल्यामुळे त्यांचा सुद्धा आहे. आणि माझा अनुभव सांगायचा झाला तर भाऊसाहेब पाटील पटारे हे Newasa तालुका पंचायत समितीचे सभापती असताना मी अहमदनगर जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो, नंतर अध्यक्ष झालो आणि त्यावेळेस 5 वर्ष आम्हाला पंचायत राजमध्ये एकत्र काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच्या माध्यमातून जलसंधारणाचे कामं असतील, रस्त्याची कामं असतील, त्याचबरोबर भाऊसाहेब दादा पटारे यांनी मला सांगितलेलं Bhanashiwara येथील 33 kV सबस्टेशनचं काम असेल, मुळा उजवा कालवा नूतनीकरणाचं काम असेल अथवा Bhanashiwara ते माळी चिंचोरा नगर हमरस्त्याचं काम असेल, ही सर्व कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकहिताची कामे मला त्यावेळेस विधानसभेमध्ये प्रश्न मांडून करता आली. याच्याबद्दल सुद्धा मला त्यांच्याबद्दल अतिशय आदर आहे. आणि एक अतिशय प्रेमळ मनुष्य, आमच्या सर्व कुटुंबावरती प्रेम करणारा, मी असेल, चंद्रशेखर घुले पाटील असतील, राजेंद्र घुले पाटील असतील, यांच्याबरोबर आमच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये सुद्धा अनेक वेळेस ते त्यांच्या कुटुंबासहित बरोबर असायचे. आणि अशा या एका प्रेमळ सात्विक माणसाचं आयुष्य हे उत्तम आरोग्य त्यांना लाभो आणि त्यांची आता 90-92 जे वय आहे तर ते मला खात्री आहे की ते निश्चितच एक शतक पूर्ण करतील आणि या माणसाला उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचा आश्रय, त्यांचा सहवास हा समाजाला कायमस्वरूपी लाभत राहो एवढीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा त्यांच्या या आत्मचरित्र लिखित पुस्तकाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भाऊसाहेब पाटील पठारे आणि घुले कुटुंबाचे अतिशय जुने नातं संबंध आहेत. स्वर्गीय घुले पाटलांबरोबर ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीमध्ये भाऊसाहेब पाटील पठारे यांचा मोलाचा वाटा आहे आणि विशेषतः करून Bhanashiwara गाव असेल, Bhanashiwara पंचक्रोशी असेल, त्या संपूर्ण परिसरामध्ये आज जी प्रगती दिसते त्याच्यात निश्चितच सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर भाऊसाहेब पाटील पठारे यांचा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मला कल्पना आहे की आम्ही अतिशय लहान असताना शाळेत ज्यावेळेस आम्ही कारखान्यावर जात होतो आणि भाऊसाहेब पाटील पठारे साहेबांबरोबर कारखान्यावर बोर्ड मिटिंगमध्ये असायचे, तर साहेबांचा निरोप घेत असताना भाऊसाहेब पाटील आदराने आमच्याजवळ येऊन सांगायचे तर मुलांनो काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, साहेबांना जरी येता येत नसेल तरी तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला सांगा, मी निश्चितच साहेबांना सांगाल. इतकं आपण ज्याला म्हणतो कुटुंबातला माणूस असे भाऊसाहेब दादा पठारे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज जी काही Newasa तालुक्याची प्रगती दिसते, विशेषतः करून पंचायत राजमध्ये सुद्धा मोठा अनुभव असणारी व्यक्ती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांच्या माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक खेडोपाडी शाळेच्या इमारती असतील, दवाखाने असतील, खेडोपाडी वाड्या वस्त्याचे रस्ते असतील, त्याचं महत्त्वाचं योगदान कोणी दिलं असेल तर भाऊसाहेब पाटील पठारे यांनी दिलेलं आहे. मला आज आनंद होतो की त्यांचे चिरंजीव जनार्दन पठारे यांना सुद्धा माझ्याबरोबर काम करण्याची संधी जिल्हा आपल्या कारखान्याच्या माध्यमातून बोर्डमध्ये करण्याचा आम्हाला योगायोग आला. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अहमदनगरमध्ये सुद्धा त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि विशेष करून त्यांची दोन्ही नातू अभिषेक असेल किंवा प्रसाद असेल हे सुद्धा त्याच पावलावर पाऊल ठेवून संपूर्ण समाजाचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. आज Newasa तालुक्यामध्ये भाऊसाहेब पाटील यांचं शैक्षणिक असेल, त्याचप्रमाणे कृषी असेल, औद्योगिक असेल, सामाजिक असेल, याच्यामध्ये मोठं त्यांनी इथं गौरवशाली काम केलं म्हणून मनापासून मी त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी विशेषतः करून त्यांच्या संपूर्ण प्रकृतीकरता परमेश्वर जवळ प्रार्थना करेल की त्यांना उत्तम उत्तम आरोग्य लाभो. त्यांच्या या कार्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भारत स्वतंत्र झाल्यानंतर ग्रामीण भागाला समृद्ध करणारी ही पिढी, लोकहिताची अनेक कामं स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील, लोकनेते स्वर्गीय मारुतरावजी घुले पाटील आणि ज्येष्ठ साहित्यिक माजी खासदार यशवंतरावजी गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्ष कृतीतून उतरवली.
भाऊसाहेब पठारे आमच्या तालुक्यामधलं आणि जिल्ह्यामधलं सुद्धा एक वेगळं असं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी Newasa फाटा इथे हॉटेल सुरू केलं पहिलं.
आज Newasa फाटा आपल्याला गजबजलेला दिसतो, त्याचं मूळ श्रेय भाऊसाहेब पटारे यांना आहे. वाढवला, ते आज एक व्यापारी केंद्र झालेलं आहे. एक छोटंसं शहरच त्यांनी वसवलं. माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे. त्यांनी मला खूप मदत केली. राजकीयदृष्ट्या या निवडणुका झाल्या विधानसभेच्या, लोकसभेच्या, त्या सगळ्यामध्ये त्यांनी जे श्रम घेतले, कष्ट घेतले, मला मनापासून जो धीर दिला तो अकल्पित आहे. माझ्या जीवनातले ते उत्तम मार्गदर्शक आहेत. प्रपंच चांगला आहे त्यांचा, मुलं चांगली आहेत, नातू चांगले आहेत आणि अशा व्यक्तींच्या बद्दलचा ग्रंथ सिद्धहस्त होत आहे. पुस्तक रूपानं तरुण पिढीच्या हातामध्ये हा ग्रंथ जाईल, गेला पाहिजे. एक प्रकारची स्फूर्ती, मार्गदर्शन तरुण पिढीला त्यातून मिळेल. तेव्हा जास्तीत जास्त शाळांच्यामध्ये, जास्तीत जास्त तरुण मुलांच्यामध्ये हा ग्रंथ जावा अशी अपेक्षा आहे. या ग्रंथासाठी ज्यांनी ज्यांनी खूप श्रम केले, कष्ट केले, या सर्वांची आभार.
नव्या पिढीला ज्ञानाचे धडे मिळावेत, समाजातील अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा म्हणून गावात लोकवर्गणीतून शाळा उभी केली. कालांतरानं शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक यांना दर्जेदार शासन सेवा सुविधा मिळाव्यात, कुठल्याही मोबदल्याची अपेक्षा न करता अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक या संस्थेशी शाळेला जोडून दिलं. पंचक्रोशीतील तरुण तरुणी विचारी व्हावे, वाचकांना दर्जेदार साहित्य उपलब्ध व्हावं म्हणून भानसहिवरे आणि मुकिंदपूर या ठिकाणी सार्वजनिक वाचनालयाची उभारणी केली. भारतातील पहिले ग्रामीण पत्रकार मुकुंदराव पाटील यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन गुलाब वार्ता या नावाचं एक वृत्तपत्रही सुरू केलं. जीवनात साहित्य, कला आणि कलेचे उपासक यांचा नेहमीच मानसन्मान केला. पंचक्रोशीत अर्थकारणाला चालना मिळावी, उद्योग व्यवसायाला आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून भानसहिवरे आणि Newasa फाटा इथे पतसंस्थेची निर्मिती करत आजपर्यंत त्याचे व्यवहार पारदर्शक ठेवण्यात ते यशस्वी झाले.
आयुष्याच्या वाटेवर अनेक अवघड वळणं आली. वादळ वाऱ्यांनी अस्वस्थ केलं. दऱ्याखोऱ्यात कट शिजले. नको नको म्हणत मुळं खोदून शोधलीत, पण ते थांबले नाहीत, थकले नाहीत, आतून हसले. 1992ला जिल्हा परिषदेच्या सदस्यपदाची निवडणूक जिंकत त्यांनी पंचायत समिती Newasa इथं सभापतीपदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. त्यांच्या कार्यकाळात Newasa तालुक्याच्या विकासात मोलाची भर घातली गेली. ग्रामीण भागाला सुजलाम सुफलाम करण्यात भाऊसाहेब पाटील पटारे यांची भूमिका नेहमीच उपयुक्त ठरली. आधुनिक नवे विचार आणि तंत्रज्ञानाचे ते पुरस्कर्ते असल्यानं ते त्यांच्या आचार आणि विचारात बदल करत गेले. समर्थ आणि समृद्ध ग्रामीण भाग घडावा म्हणून ते लोकविकासाच्या पंढरीचे वारकरी झाले.
माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांच्या जीवनचरित्रावरती आधारित वळून पाहताना हे त्यांचं आत्मचरित्र प्रकाशनाच्या मार्गावर आहे आणि या प्रकाशनाच्या माध्यमामधून माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांचा जीवनपट आपण सर्वसामान्यांच्या समोर उलगडणार आहोत. माननीय भाऊसाहेब पाटील पटारे यांचं राजकीय, सामाजिक व इतर क्षेत्रातील योगदान हे खऱ्या अर्थाने अनन्यसाधारण आहे आणि आम्हा नातेवाईक मंडळींना तर ते एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी प्रत्येक वेळेला त्यांना भेटल्यानंतर मिळत असते. आणि या अशा उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या वैयक्तिक जीवनातील, सामाजिक, राजकीय जीवनातील वेगवेगळे पैलू या आत्मचरित्रामध्ये सर्वसामान्यांना एक वेगळी अनुभूती देतील व त्याच्या माध्यमातून नवीन नवीन पिढी पुढे वेगवेगळे आदर्श घेऊन त्यांचा मार्गक्रमण करतील अशी मला आशा आहे. आणि त्याच्या माध्यमातून Newasa असेल, शेवगाव असेल किंवा इतर अहमदनगर जिल्ह्यातील इतर भागांमधील त्यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्ते मित्रमंडळींना त्याच्यातून त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे पैलू अनुभवायला मिळतील अशी मला निश्चित खात्री आहे. आणि या प्रकाशनाच्या अनुषंगाने मी माझ्या मिसाळ कुटुंबियाच्या वतीने माननीय भाऊसाहेब पाटील पटारे व त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो आणि त्यांना या पुढील त्यांच्या सेवेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे नातेवाईक आदरणीय भाऊसाहेब अण्णा पठारे यांच्या जीवनावरील वळून पाहताना हे आत्मचरित्र प्रकाशित होत आहे. त्याचा आम्हा शिंदे कुटुंबियांना अतिशय आनंद होत आहे.
गेल्या 50 वर्षापासून अण्णा समाजकारणात आहेत. जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सभापती असताना अण्णांनी अतिशय उल्लेखनीय काम केलं आहे. समाजकारण करत असतानाच अण्णांनी उत्तम शेतीसुद्धा केली आहे. आज अण्णांचे 92 वर्ष वय आहे. मी माझ्या कुटुंबियातर्फे तसेच पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीने अण्णांना दीर्घ आयुष्य व उत्तम आरोग्य लाभो ही प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करत आहे. जय श्रीराम.
राजकारणात त्यांनी स्वतःला मोठ्या हिमतीनं आजमावलं. तडजोडीच्या राजकीय बाजारापासून दूर राहत ते आयुष्यभर तत्वनिष्ठ आणि एकनिष्ठ राहिले. विवेकशील आणि ऊर्जावंत नवी पिढी घडावी म्हणून ते उपेक्षित आणि वंचितांचे आवाज झाले. जनमानसातील कर्तृत्ववान व्यक्तिमत्व म्हणून स्वतःची ओळख आजपर्यंत परिचित ठेवली. अशा उत्तुंग व्यक्तिमत्व असणाऱ्या राजबिंड्या नेतृत्वाला आमचा मानाचा मुजरा.